आंबेजोगाई नगर परिषदेला तत्कालीन सी ओ डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांनाच परत आणायचे असा चंग बांधला असल्याने सध्या सी ओ यांचा पदभार तहसीलदार यांच्याकडे असल्याने ते कशाला बघ बघत बसतील, कोणत्या वार्डात पाणी गेले की नाही किंवा पावसाचे पाणी कोणत्या गल्लीत तुंबले. आता जेव्हा सी ओ गुट्टे येतील तेव्हाच प्रशासनाची नीट घडी बसेल असे वाटते. त्याच अधिकाऱ्यांना पुन्हा आणण्याचे कारण काय असाही जनतेतून सवाल केला जात आहे. यापूर्वीच्या काळात सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी सी ओ यांना आपला विवेक वापरून काम करू दिले नाही, त्यामुळे संस्थेचे आर्थिक नुकसान झाले. जनतेतून निवडून आलेले नगरसेवकांनी सुद्धा कधीच आपल्या विवेकचा वापर न केल्याने सी ओ फुटबॉलसारखे फुटबॉलच्या चेंडूसारखे कायम सत्ताधाऱ्याच्या हातचे मोहरा बनून राहिले. त्याचा परिणाम काय होतो? काल योगेश्वरी मंदिरासमोरील मुकुंदराजकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून गुरुवारपेठ परिसरातील नालीतील घाण पाणी रस्त्यावरून वाहू लागले. अनेक भक्त तसेच मुकुंदराजकडे जाणारे भक्त तसेच मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांनी नगर परिषदेच्या प्रशासनाचे कान उघडणी केली. त्यानंतर प्रत्यक्षात पाहणी न करता नगर परिषद प्रशासनाने जे सी बी पाठवण्यात आला. त्याला वाटले फक्त पाण्याला वाट मोकळी करून द्यायची. जे सी बी आला, ड्रायव्हरला सूचना काय करावे, तेवढ्यात एका नागरिकाने त्या ड्रायव्हरला सांगितले, इथेच खोदा, रस्त्याच्या खाली पूल आहे, त्या पुलातून यापूर्वी पाणी जात होते. जे सी बी ड्रायव्हरने तो पूल खोदायला सुरुवात केली आणि खरेच त्याच ठिकाणी पूल मिळून आला. गेली आठ दिवसापासून तुंबलेले वाहत असलेले पाणी आता त्या पुलातून खळखळ वाहत आहे. नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने अशी किती नाले व तसेच पूल माती टाकून झाकून टाकली ती येत्या पावसाळ्यात उघडकीस येतील. काही उघडकीस येवो, कोणावरही काही कारवाई होत नाही, कारण दिव्याखाली अंधार असल्यास कशी कारवाई होणार असाही प्रश्न जनतेतून केला जात आहे.